आणि जर त्यांनी आम्हाला आमच्या काम करणाऱ्या सक्षम नेतृत्वाला जर तेवढी धार दिली, तेवढा पाठिंबा दिला, तर रुपाली पाटील ठोंबरेंनी का नाही विचार करायचा? रुपाली ठोंबरे नाही, त्या जागेवर कुणी असेल ना तरी विचार करणार आहे.
त्यांच्याकडनं तुम्हाला सुद्धा
निश्चित तुम्हाला सांगू का, हा विषय जेव्हा माझं प्रवक्तेपद फेरनिवड नाही करण्यात आली त्यावेळी शिंदेंची शिवसेना, भाजप असेल, इवन तुम्हाला सांगते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, सुषमाताईंच्या अंधार अंधारेताईंच्या ह्याच्यातनं, त्याच्यानंतर काँग्रेसची सुद्धा मला विचारणा करण्यात आली ना. मुळामध्ये कालची भेट डॉक्टर श्रीकांत भाऊ शिंदे यांची खासदारीच्या कामानिमित्त होती. पण मला सांगा, जर आज जे आमच्या महायुती पक्षात आहे ते आम्हाला विचारणा करतायत आणि जर त्यांनी आम्हाला आमच्या काम करणाऱ्या सक्षम नेतृत्वाला जर तेवढी धार दिली, तेवढा पाठिंबा दिला, तर रुपाली पाटील ठोंबरेंनी का नाही विचार करायचा? रुपाली ठोंबरे नाही, त्या जागेवर कुणी असेल ना तरी विचार करणार आहे. आणि कोणत्या पक्षात काम करायचं, कोणत्या पक्षात काम नाही करायचं, हा सर्वस्वी अधिकार हा आमचा त्या कार्यकर्त्याचा असतो. शेवटी दादांपायीची निष्ठा, दादांपायींचं प्रेम हे आमच्या मनात आहे आणि आम्ही ते आमच्या कामातनं दाखवलेले. खासदार सुनेत्रा वहिनी आमचं महिला सक्षम नेतृत्व आहे, परंतु सातत्याने जर चाकणकर प्रांत अध्यक्षांकडनं कुरगुड्या करणार असेल तर हे समोर आणणं गरजेचं आहे ना हो. आणि फक्त रुपाली पाटील ठोंबरे नाही, या अनेक महिला आहेत. मला काय म्हणायचंय, मी राज
म्हणजे काल थोडक्यात रा- कुठली राजकीय चर्चा झाली?
नाही, राजकीय चर्चा झाली सध्या तरी झालेली नाहीये. ही निवडणूक संपू द्या, त्याच्यानंतर मग जे काही सगळे एक एक पैलू, कोणी कोणी काय काय केलं, कुणाचं चुकलं, काय चुकलं, हे मला का सांगायचंय महाराष्ट्राला. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवतो. आणि बाल स्त्री हट्ट पुढं जर इतर महिलांचं जर तुम्ही खच्चीकरण करणार असेल तर शेवटी जिथे अन्याय तिथं रुपाली पाटील ठोंबरे पाठीत लात घालून उभी राहणारी कार्यकर्ते आहे, तेवढंच मला सांगायचं आहे.